वाढतं वय, भरपूर शिक्षण, हाती काम नाही, बेरोजगार तरुण मुलं कितीतरी संकटातून जात असताना दिसतात. अलीकडेच एक नवीन ट्रेंड येताना दिसतोय, ज्याला नोकरी त्याला छोकरी या वाक्यानं ग्रासलेला तरुण सूरज दिलीप गुंड यानं मुलगी मला मुलगी का देत नाहीत म्हणून शिक्षकालाच पुढे काय घडलं ते पहा. बाजीराव डोईफोडे वरपगाव येथील जयकिसान विद्यालयात सहशिक्षक आहे. ते रोज बीडवरून कारमधून ये जा करतात. मंगळवारी ते सहकारी गर्जे यांच्यासोबत बीडकडे कारमधून येत असताना कापरेवाडी शिवारात सूरज दिलीप गुंड यानं त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टरच्या हेडनं कारला धडक दिली. तसेच बंदुकीचा धाक दाखवत तुझी मुलगी मला का देत नाहीस असं म्हणून मारहाण केली. यात बाजीराव डोईफोडे रक्तबंबाळ झाले. यावेळी सोबत असलेले सहकारी शिक्षक गर्जे यांनी त्यांना बीड येथील खासगी रुग्णालयात दाखल उपचारासाठी केले. बाजीराव डोईफोडे असं या जखमीचं नाव असून त्यांच्यावर बीडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर सूरज दिलीप गुंड असं गुन्हा नोंद झालेल्या व्यक्तीचं नाव आहे.